narmade har. नर्मदा परिक्रमा दिवस आठवा, गुरुवार 1 फेब्रुवारी. व्हिडिओचा हा भाग दुसरा आहे. या भागात आपण ओखला येथील akhileshwar dham मंदिराला भेट देणार आहोत व पुढे सिद्धेश्वर महादेव मंदिर nemawar येथे भेट देणार आहोत व आजचा आपला मुक्काम खातेगावमध्ये असणार आहे. तर चला आपला प्रवास सुरू करूया. आता आपण गुप्तेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन akhileshwar dham Okhla येथे चाललेलो आहोत. आपलं दुपारचे भोजन प्रसादी सुद्धा तिथेच होणार आहे. आत्ता दुपारचे 1 वाजले आहेत. साधारण 12-12:15च्या सुमारास आपण येथे आलो. भोजन प्रसादी झाल्यावर आत्ता आपण अखिलेश्वर धाममधील मंदिरांचे दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. समोर आपल्याला अखिलेश्वर महादेवाचं मंदिर दिसतंय. भागवत पुराणामध्ये असं सांगितलं आहे की अखिलेश्वर महादेव शिवलिंगाची स्थापना श्रीकृष्णाने केलेली आहे. akhileshwar Mahadev मंदिर. समोर आपल्याला अखिलेश्वर हनुमान मंदिराची मागील बाजू दिसते. या मंदिराचे जे मठप्रमुख आहेत श्री सुभाष प्रसाद पुरोहित, हे 1976 पासून ते आजतागायत म्हणजे सुमारे 48 वर्ष सतत रामचरित मानसचे पठण करत आहेत. त्याबद्दल त्यांना वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड लंडनतर्फे प्रशस्तीपत्रक मिळालेले आहे. अखिलेश्वर हनुमान मंदिरात आत्ता आपण आलेलो आहोत. सुंदर असे नक्षीकाम असलेलं मंदिर आहे. लाल दगडामधलं बांधकाम आहे. या मंदिरातील हनुमानजींच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीच्या एका हातामध्ये शिवलिंग धारण केलेलं आहे. कदाचित हनुमानाच्या हातात शिवलिंग असलेली ही एकमेव मूर्ती असेल. मूर्तीच्या उजव्या हातात आपण शिवलिंग पाहू शकतो. महंत महाराज राम मंदिरात रामचरितमानसचे पठण करतायत. आत्ता दुपारचे 1:45 वाजले आहेत व आपण akhileshwar dham परिसरातून प्रस्थान करत आहोत.
akhileshwar dham येथे स्थापना केलेल्या हनुमानजींच्या मूर्तीची कथा अशी की प्रभू श्रीराम वानर सेनेला घेऊन जेव्हा रामेश्वर येथे पोचले तेव्हा त्यांना पूजेसाठी शिवलिंग पाहिजे होते व असे म्हटले जाते की नर्मदा के हर कंकर में शंकर, म्हणून हनुमानजी शिवलिंगासाठी योग्य अशी पाषाणशिळा घेऊन येण्यासाठी नर्मदा मैयाकडे आले व नर्मदा मैयामधून शिळा घेऊन जात असताना काही काळ विश्रांतीसाठी akhileshwar dham परिसरात थांबले व इथे विश्रांती घेऊन ते रामेश्वर येथे गेले. परंतु हनुमान रामेश्वर येथे पोहोचेपर्यंत प्रभू श्रीरामांनी वाळूचे शिवलिंग बनवून त्याची प्राणप्रतिष्ठापना केली होती. त्यामुळे हनुमानाने आणलेल्या शिवलिंगाची धनुष्यकोटी या ठिकाणी स्थापना करण्यात आली. हनुमान आपल्यासोबत शिवलिंग घेऊन विश्रांतीसाठी या परिसरात थांबल्यामुळे akhileshwar dham येथे स्थापना केलेल्या हनुमानजींच्या मूर्तीच्या उजव्या हातात आपल्याला शिवलिंग दिसते. तसेच या गावाचे नाव Okhla असे पडण्यामागे शिवपुराणातील श्रीपाल आणि चांगुणा या राजाराणींची आणि त्यांच्या दानशूरपणाची गोष्ट कारणीभूत आहे. नर्मदा मैयामुळे सुजलाम सुफलाम झालेला असा हा प्रदेश आहे. लांबवर पसरलेली हिरवीगार शेती, गावोगावी विपुल प्रमाणात असलेले गोधन असा हा समृद्ध प्रदेश आहे. आत्ता आपण nemawar या ठिकाणी चाललेलो आहोत. nemawar हे नर्मदा मैयाचं नाभीस्थान मानलं जातं. नर्मदा मैयाचा उगम अमरकंटक या ठिकाणी होतो व मैया विमलेश्वर या ठिकाणी समुद्रामध्ये विलीन होते. अमरकंटक ते विमलेश्वर या प्रवासात nemawar हे ठिकाण बरोबर मध्यभागी येतं, म्हणून या परिसराला मैयाचं नाभीस्थान म्हणून ओळखलं जातं.
नर्मदा परिक्रमेदरम्यान नर्मदा मैयाची ओटी भरण्याची 7 ठिकाणं आहेत, त्यापैकी एक nemawar सुद्धा आहे. आपल्या बसला एका गावात थांबवलेलं आहे आणि गावातील लोकांतर्फे शेव, बुंदी, चहा असा नाश्ता दिला जातोय. या गावातील ग्रामस्थ नर्मदा परिक्रमावासियांना चहा, नाश्ता, जेवण, राहण्याची सोय अशी सेवा पुरवतात. दरवर्षी त्यांचे हे सेवा कार्य चालू आहे. आत्ता आपल्याला शेव बुंदी दिलेली आहे, तसेच गरमागरम चहा तयार होतो आहे.
एक ही आ रही है. त्याचे आपण घेऊया एक.
अशी हिरवीगार लांबवर पसरलेली शेती पाहिली की मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती या गाण्याची आठवण येते. आपला आजचा मुक्काम खातेगाव येथे असणार आहे. आत्ता प्रथम आपण खातेगाव येथील आपल्या हॉटेलवर थोडं फ्रेश होऊन पुढे nemawar येथील नर्मदा मैयाचा घाट व सिद्धेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. खातेगाव ते nemawar हा साधारण अर्ध्या तासाचा प्रवास आहे. आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेत व आपण खातेगाव येथील हॉटेल संपदा रिसॉर्ट येथे आलेलो आहोत.
आत्ता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत व आपण nemawar येथे निघालेलो आहोत. nemawar येथील सिद्धेश्वर महादेव मंदिरात कुबेराने तपस्या केली होती. कुबेराच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन शंकराने कुबेराला लंका प्रदान केली, परंतु रावणाने कुबेरावर हल्ला करून लंका जिंकून घेतली. त्यामुळे कुबेराने नेमावरच्या पलीकडील बाजूस म्हणजे नर्मदा मैयाच्या दक्षिण तटावर रिद्धेश्वर महादेवाची स्थापना करून तपश्चर्या केली. कुबेराच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन शंकराने आशीर्वाद स्वरूप कुबेराला अलंका नगरीचे स्वामित्व बहाल केले. सूर्यास्त होतोय आणि बसमध्ये संध्या गीतांचा कार्यक्रम चालू आहे.
मावळत्या दिनकरा उपकाराची कुणा आठवण शीते तोवरी भूते अशी म्हण, उपकाराची कुणा आठवण शीते तोवरी भूते अशी म्हण. जगात भरले तोंड पूजे पण, जगात भरले तोंड पूजे पण, तरी पाठीवर शरा मावळत्या दिनकरा अर्घ्य तुझ जोडुनी दोन्ही करा, मावळत्या दिनकरा. असक्त.
ती गाडीतच आणि थंडी नाही वाजत. खाली होता म्हणजे कळेल.
संध्याकाळचे 6 वाजलेत व आपण nemawar येथे आलेलो आहोत.
कॅप घालायला
आत्ता आपण नर्मदा मैयाच्या घाटावर चाललेलो आहोत. आजूबाजूला विविध दुकानं दिसतायत.
कॅप घालूया म्हणजे
अरे.
आपली नर्मदा मैयाची संध्याकाळची आरती इथेच होणार आहे व आरती झाल्यावर आपण सिद्धेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. nemawar येथील नर्मदा मैयाचा घाट. येथे नर्मदा मैयामध्ये बरोबर मध्यभागी नाभीस्थळ आहे व पलीकडच्या तीरावर रिद्धेश्वर महादेवाचे मंदिर आहे. समोर जो भगवा झेंडा दिसतोय त्या ठिकाणी नर्मदा मैयाचे नाभीस्थळ आहे. आत्ता आपण सिद्धेश्वर महादेव मंदिरात चाललेलो आहोत. सिद्धेश्वर महादेव मंदिरात आपण आलेलो आहोत. सिद्धेश्वर महादेव. आत्ता रात्रीचे 9 वाजले आहेत व आपण आपल्या हॉटेलवर परत आलेलो आहोत. आता भोजन प्रसादी घेऊन थोडा आराम. भेटूया उद्या सकाळी. धन्यवाद. narmade har. आपल्याला जर नर्मदा परिक्रमेतील व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.